नमस्कार मित्रांनो, श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग. पतिव्रता स्त्रियांना उपासनेची गरज अजिबात असत नाही. पहा बरं, आवडल्यास नक्की शेअर करा. हरिओम. बुवांना गृहस्थाश्रम सुरुवात करण्यास देवाने आज्ञा दिली. मंदिराची उभारणी झाल्यापासून बुवा एकटेच मंदिरात स्वतःचे स्वतःच करून राहत होते. घराकडे त्यांचे फिरकणेही नव्हते. त्यामुळे आता मातोश्रींना समाधान वाटले. सासू सुनेचे सख्य जरी असले नसले तरी बुवांचा संसार सुरू होणार यातच मातोश्रींना आनंद वाटत होता. आता बुवांचा गृहस्थाश्रम मंदिराच्या बाजूला असलेल्या धर्मशाळेत सुरू झाला होता. बुवांनी स्मार्ताग्नीची उपासना चालू केली होती. बुवांचे जेवण मंदिरातच होत असे. अन्नपूर्णाबाई मात्र घरी जेवणास जात असत. रात्री घरची सर्व कामे आटपून मग त्या धर्मशाळेत येत असत. एकदा अशाच एका रात्री अन्नपूर्णाबाई रोजच्या प्रमाणे घरची कामे आटपून मंदिराजवळील धर्मशाळेत आल्या. परंतु बुवा तेथे नसल्यामुळे त्या मंदिराकडे गेल्या. तेथे दार नुसते ओढून घेतलेले होते. अन्नपूर्णाबाईंनी त्याला थोडासा धक्का दिला. त्या आवाजाने बुवानी आतून कोण आहे असे विचारले. अन्नपूर्णाबाईंनी मी आहे असे सांगून त्या बाहेरच उभ्या राहिल्या. मागे एकदा पुराणाच्या वेळी अस्पर्श झाल्याने देवळाचे शुद्धीकरण करावे लागले होते. त्यावेळेपासून मातोश्रीशिवाय इतर कोणत्याही स्त्रीला देवळात जाण्याची बंदी घातली होती. बराच वेळ झाला. आत बुवा वाचनात गुंग झाले होते. त्यांना बाहेर अन्नपूर्णाबाई उभ्या असल्याचे स्मरणातही राहिले नाही. बराच वेळाने दार वाजल्याचे आठवल्याने बुवा वाचन थांबवून बाहेर आले. तो अन्नपूर्णाबाई बाहेर पायरीवर बसलेल्या असून त्यांना समाधी लागली असल्याचे त्यांच्या लक्षात आले. बुवानी त्यांना सहजपणे सावध केले. तेव्हा त्या म्हणाल्या, मी पूर्ण आनंदात निमग्न होते. आपण मला उगीच सावध केले. खरा आनंद काय असतो याची मी अनुभूती घेत होते. या आनंदाची पुसट कल्पनाही मला नव्हती. ते क्षण माझ्यासाठी अनमोल होते. परत कधी हे क्षण येतील काय?
योगाभ्यासाचा अभ्यास नसतानाही श्री दत्तकृपेने अन्नपूर्णाबाईंना समाधी सुखाचा अनुभव मिळाला होता. धन्य त्या अन्नपूर्णाबाई. या प्रसंगाचा आपण आता मथितार्थ पाहू. पतिव्रता स्त्रियांना एक लाभदायक गोष्ट असते, त्यांना उपासनेची तेवढी गरज लागत नाही. पतीच्या उपासनेतील एक हिस्सा त्यांना भागीदारीत आपसुकच मिळत असतो. साधनेपेक्षाही निस्वार्थ कर्मयोग खूप काही देऊन जात असतो. उगाच नाही गीतेत म्हटलेले, कर्मण्येवाधिकार असते. असे कर्म करीत असताना त्यांच्या देहातील नको असलेले वाईट गुण काढून टाकणं हे परमेश्वरी शक्ती करत असते. उपास्य दैवत हे नेहमीच मदतीचा ओघ देत असते. पतिव्रता स्त्रीपुढे पती हाच परमेश्वर असून तेथे पती कसाही असला तरी तिची निष्ठा ते काम करीत असते. त्यामुळे अंतिक्षणी त्या ईश्वराच्या चरणाशी जाऊन पोहोचतात. त्यात पती साधन करत असेल तर दुधात साखर. साधकाच्या सान्निध्यामुळे त्या अर्धांगिनीची निष्ठा, कर्तव्यबुद्धी या पतीच्या असलेल्या सद्गुरूंचा सहवास मिळून तिच्या देहाचा कायापालट होत असतो. ती ईश्वरी शक्तीच्या सान्निध्यात शक्तीच्या प्रवाहाबरोबर असते. अशा वेळी ती कुठलाही आधार न घेता सरळ त्या भवसागराच्या समुद्रात जाऊन मिळते. परंतु जे असे असतानाही काठाचा आधार घ्यायचा प्रयत्न करतात, पुढे जाण्यास जे तयार होत नाही ते काठावरतीच असतात. काठावरच्या मोहमायेत ते अडकून असतात. लक्षात घ्या, जीवनामध्ये आवश्यक गरजा येणाऱ्या जाणाऱ्या असतात, पण इथे येण्याचे अंतिम ध्येय काय आहे ते पतिव्रता स्त्री सहज गाठू शकते. आता अन्वयार्थ पाहूया. आपल्या शरीरात अनेक शक्ती वास करीत असतात. त्यात काही सुप्त असतात तर काही कार्यरत असतात. त्यातील एक कुंडलिनी नावाची शक्ती अत्यंत महत्त्वाची शक्ती मानली जाते. ही शिवाची अर्धांगिनी म्हणून म्हटली जाते. या शक्तीच्या आधाराने समाधी सुखाचा लाभ आपल्याला घडून येत असतो. कुंडलिनी शक्तीची ऊर्ध्वगती ही त्या साधकाला आनंदाचा उपभोग करून देते. अनंत जन्माची पुण्याई असेल तर आपल्याला सद्गुरूंची भेट घडते. त्यावेळी त्याच्या शरणी समर्पण होऊन असलेले सर्व गुण काढून टाकले जातात. गरज असते ती फक्त समर्पणाची, तेथे उपासनेची सुद्धा गरज नसते.
मन रमविण्यासाठी आपण अनेक विषयांचा ध्यास धरत असतो, पण ईश्वरचरणाचा ध्यास कोणीही धरत नाही. ज्याच्या कृपेने ही कुंडलिनी शक्ती जागृत होत असते त्या सद्गुरूंकडे आपण सांसारिक सुख मागतो, प्रपंचातील अडचणी सांगतो, व्यवहारिक जीवनातील समस्या सोडवण्यासाठी त्यांची कृपा मागतो, संसार सुखाच्या अपेक्षेने त्यांचा आधार शोधतो. ते काठाचा आधार शोधत असलेल्या स्त्रियांप्रमाणे जगत असतात. असे साधक इथेच संसार सागराच्या काठावर अडकून राहतात. ती सावित्री सारखे प्रत्येक साधकाने राहण्याचा प्रयत्न करावा. असो मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढल्या अशाच एखाद्या प्रसंगात. गुरुदेव दत्त.